नमस्कार, हे दृश्य आहे छत्रपती भवन फुटा फाटा येथील. आपण पाहू शकतो पूर्णपणे पब्लिक एकूण बीड जिल्ह्यातील आणि एकूण जालना जिल्हा, हिंगोली, नांदेड अशा प्रकारले हे दृश्य आपण पाहतोय. सध्या पाटलाच्या सत्कारासाठी भव्य दिव्य असं नियोजन इथे करण्यात आलेले आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी जरांगे पाटील मुंबई ते निघले असताना तिला आपण हे फुटाफाटा येथील दृश्य आपण पाहतोय. पूर्णपणे पूर्ण हे कमानीवरती सुद्धा पब्लिक आहे. जिथे पाहावं तिथं जनसमुदाय पुढील आपण पाहू शकतो हे दृश्य. मनोजदादाच्या स्वागतासाठी फुटाफाटा सागड येथे आपले हे दृश्य आहे. Krantibhumi Marathi Newsच्या मदतीने आपण हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. यांच्या साहाय्याने पाटलांचं स्वागत करण्यासाठी सर्व जनसमुदाय.
क्रेनच्या साहाय्याने पाटलाचं स्वागत इथे मोठा हार लावून करण्यात येत आहे. सर्व जनसमुदाय इथं लाखोच्या संख्येने जाऊन थांबलेला आहे. आपण पाहू शकतो पाटलांचं स्वागत, मोठ्या जंगी स्वागत पाटलांचं इथं होत आहे. पाटलांनी ते समाधाने केलेलं स्वागत पाटलांनी स्वीकारलेलं आहे. पाटलाचं पाटलाप्रती असलेलं समुदायाचं प्रेम. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय घोषणा देत पाटलांनी या हे स्वागत आहे, हे पूर्णपणे स्वीकारलेलं आहे. लाख मराठा.